नारायणगावमध्ये दोन हजार वीस ते दोन हजार चोवीसमध्ये मोठा स्कॅम, मोठा घोटाळा झालेला आहे, डिजिटल घोटाळा झालेला आहे. त्यामध्ये अनेक लोकप्रतिनिधींचे प्र पैसे त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. याबाबत आपलं काय, आपण काय सांगतो?
नाही, जो घोटाळा झाला आहे त्याच्यामध्ये लोकांचे पैसे परत मिळण्यासाठी पोलीस आता कारवाई करते आणि योग्य ती कारवाई करून प्रत्येकाचे पैसे मिळतील परत, अशी आपण अपेक्षा धरूयात.
स्वबळावर आपण निवडणुका लढवणार आहेत, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या एका कसं?
असा आमच्या संघटनेचा आणि कार्यकर्त्यांचा सूर आहे आणि त्याचा उल्लेख आमच्या तालुका अध्यक्षांनी आपल्याला सांगितलेला आहे.
तुमची काय भूमिका? त्या पद्धतीने सगळं काम होणार, त्या पद्धतीने तुम्ही पण काम करणार आहे.
हा, संघटना ही कार्यकर्त्यांच्या जोरावर असते, पदाधिकाऱ्यांच्या जोरावर असते. जसं लोकांचं आणि आमच्या संघटनेचं मत असतं त्याच्यानुसार आम्ही तो निर्णय घेत असतो. आणि ह्या आजच्या मीटिंगमध्ये नेमकी लोकांचा काय सूर होता त्याचा उल्लेख पांडुरंग पवार साहेबांनी केलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून लोकांचा आम्हाला ऐकावं लागतं.
आधी
वरिष्ठांनी काय सांगितलंय? वरिष्ठ आज आले होते, काय सांगितलं?
वरिष्ठांनी काय सांगितलं? ही आमची तालुका लेवलची मीटिंग होती, त्यासाठी प्रत्येक सेलचे जिल्हाध्यक्ष इथं आले होते आणि तालुक्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं असं मत आहे असं आम्ही त्यांना सांगितलंय. तर जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर यांनी असं सांगितलं की तुमच्या लोकांचं असं मत आहे असं आम्ही नेत्यांच्या कानावर घालू.
आपण पाहतो की वरिष्ठ पातळीवर सा सातत्याने पुन्हा एकदा राष्ट्रवादी एकत्र येणार अशा बातम्या येतात. काय आपली भूमिका आहे?
त्याच्याबद्दल काही कल्पना नाही आम्हाला, म्हणजे मला पण
उद्या मेळावा हा एकत्र होणार आहे की सेपरेट होणार?
काही माहिती नाही त्याच्याबद्दलची.
मोठं शक्तीप्रदर्शन केलं जातं आहे.
व्हावी अशी इच्छा आहे पण माहीत नाही आता काय होतं.
तालुक्यात वेगवेगळे प्रश्न सातत्याने ऐरणीवर येतात. नुकताच डुंबरवाडी टोल नाक्याचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चा झाला होता. का आपली काय भूमिका आहे?
टोल नाका मूळतः तो मढच्या पुढं शिफ्ट केला पाहिजे ह्या भूमिकेशी आम्ही आहे. केंद्रातल्या विषय असल्यामुळं तेव्हाचे खासदार, आत्ताचे खासदार अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून काही पत्रव्यवहार पण करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि तो टोल नाका शिफ्ट झाला तर हा रोजचा जो प्रश्न उद्भवतोय हा होणार नाही. विशेषतः बाहेरच्या गाड्यांना टोल आणि स्थानिक गाड्यांना टोल नाही असा जरी निर्णय झाला तरी तिथं संघर्ष होतोच आणि फास्टॅगमुळं तो स्कॅन झाला का लगेच टोल कापला जातो. पुन्हा एकदा तो संघर्ष परत हे हा मनस्ताप रोजान रोज सहन करण्यापेक्षा तो टोल नाका तिकडे जर शिफ्ट झाला तर तो बरा राहील असं सर्वांचं मत आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करण्याचा म्हणजे प्रयत्न करत राहील.
जुन्नर रोडचं जे काम आहे, त्या जुन्नर रोडचं जे काम आहे त्या कामावर आपण मोठ्या प्रमाणात निधी टाकलेला आहे.
हा जुन्नर काय
जुन्नर रोडच्या कामाचा, नारायणगाव जुन्नर रोड
नारायणगाव
मग आता झालं ना काम ते?
निधी नाही, पण काम अजून बंद आहे, अजूनही बंद आहे.
हा, ते गावातलं,
गावातलं.
गावातलं काम अजूनही बंद आहे.
त्याच्या बाबतीत मी काल परवा अधिकारी आणि ठेकेदारांशी बोललोय. ज्या ज्या लोकांचं जे जे मत आहे ते पण जाणून घेतलं आणि आता तंत्रज्ञान, इंजिनिअरिंग एवढं वाढलेलं आहे तर लोकांना जास्त त्रास न होता अधिक रुंद रस्ता करून कसं करता येईल याच्या बाबतीतचा आम्ही मार्ग काढला आहे. तसं आम्ही गाव कारभारी जे ग्रामपंचायत आहेत, सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांच्यावर कानावर घातलं आहे आणि त्यातून संगनमताने लोकांचा रोष न येता चांगल्या पद्धतीने रुंदत रुंद रस्ता आपलं कसं करता येईल त्याच्यासाठी एक मार्ग काढला आहे. त्याचं लवकर आता कारवाई होईल.
सोशल मीडियावर तुमचे कार्यकर्ते असतील किंवा इतर लोकप्रतिनिधीचे कार्य कार्य कार्यकर्ते असतील, याच्या सातत्याने वेगवेगळ्या विषयांवर मेसेजिंग, वादविवाद होत होत असतात. मध्यंतरी आळेचा टावर लाईनचा प्रश्न चर्चेत होता. या सगळ्या प्रश्नांना तुम्ही काय बघता आणि कार्यकर्त्यांना काय सांगाल?
नाही तर सोशल मीडियावर जो वाद होतो तो तात्विक व्हायला पाहिजे. खालच्या पातळीवर आणि वैयक्तिकरित्या जे काही गोष्टी येतात ते काही योग्य नाही आहे. आमच्या बाजूचे पण जे काही कार्यकर्ते असतील त्यांनाही माझं सांगणं आहे की आपण लोकांच्या हितासाठी राजकारणात आहे आणि लोकांच्या हिताला बाधा न पोचता त्यातून आपलं चांगलं काय करता येईल या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करावं, आपल्या नेत्याची बाजू घ्यावी आणि जर काही चुकीचं असेल तर ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून काम करावं. याचा अर्थ तो काय आपला दुश्मन आहे आणि अशा पद्धतीने वागणं हे काही योग्य नाही. शेवटी आपण सर्वजण जुन्नरचे सुपुत्र आहोत, आपण जन्माला इथं आलो आहे, एक दिवशी आपण जाणार आहे. जो मधला आपला जीवन प्रवास आहे तो आपल्याला भावंडाप्रमाणेच राहायला पाहिजे. अशा पद्धतीची मला सर्वांना सूचना आणि विनंती असणार.
डुंबरवाडीचा टोल नाका मध्यंतरी बंद करण्यात आला होता, रस्त्याच्या अपूर्ण कामाचं नाव सांगून आता पुन्हा चालू झालेलं आहे. काय तुम्हाला वाटतं यावर?
मला काय वाटतं पेक्षा खात्रीलायक माझ्याकडे ज्या माहिती आल्या आहेत, मी वेळ आल्या का ते उघड करणार आहे. ते मी अजून ते प्रोसेसमध्ये आहेत. ज्यांनी टोल नाका चालवला घेतला आहे तोही मला भेटून गेलेला आहे, त्यांनी मला बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण ते आम्ही वेट अँड वॉच, मी सांगेल थोड्या काही दिवसांनी.
दहा जूनला अ, बालेवाडी येथे आपल्या पक्षाचा अ, मेळावा होणार आहे, तर आपण कार्यकर्त्यांना आणि अ, या ठिकाणी काय आव्हान करू शकता जुन्नर तालुक्याच्या?
दहा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिन होणार आहे. बालेवाडी स्टेडियमला आहे. तब्बल पन्नास हजार लोक एकत्र होईल अशी तिथं आम्ही व्यवस्था केलेली आहे. तर जुन्नर तालुक्यामधून आम्ही जवळपास अडीच ते तीन हजार आमचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजे आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना नेण्याच्या प्लॅनिंगची आजची मिटिंग होती. त्यानुसार प्रत्येकाला जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या आहेत. पंचायत समिती गण वाईज, जिल्हा परिषद गट वाईज, जुन्नर शहर वाईज, वॉर्ड वाईज, प्रत्येक गाव वाईज, मग महिला सरपंच कुठं कुठं आहे ते महिला असतील किंवा इतर पुरुष ज्येष्ठ नागरिक जे असतील किंवा तरुण असतील त्यांच्या माध्यमातून आपण कसं कसं करायचं ते आमची साधक बाधक त्याच्यामध्ये चर्चा झाली आणि प्रत्येकाला ते उद्दिष्ट देऊन आम्ही दहा तारखेला इथून जवळपास मला तरी खात्री आहे की अडीच ते तीन हजार लोक आम्ही त्या मेळाव्याला वर्धापन दिनाला जाऊ. वर्धापनच्या मेळाव्याच्या दिवशी आदरणीय अजितदादा पवार, प्रफुल्ल पटेल साहेब, सुनीलजी तटकरे, विविध नेते यांचं मार्गदर्शन पक्षाला च्या कार्यकर्त्यांना होणार आहे आणि पक्ष कशा पद्धतीने पुढं पुढची वर्षभर वाटचाल करेल किंवा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने समाजामध्ये नाव उंचवण्यासाठी कार्य करावं याच्याकरता आणि पुढच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या मध्ये यश प्राप्त करण्यासाठी ऊर्जा देणारा ठरेल म्हणून आम्ही सर्वजण मोठ्या संख्येने तिथे जाणार आहोत.
अजून अजून एक प्रश्न चर्चेत आहे. सध्या जुन्नर तालुक्यात बांधकाम कामगार नोंदीचा मोठा घोटाळा किंवा त्याच्याविषयीची चर्चा आहे. राज्य पातळीवर तशा बातम्या येत आहेत, स्थानिक पातळीवर पत्रकारांवर काही हल्ले झालेले आहेत. या घटनेकडे तुम्ही कसं बघता आणि या बांधकाम नो नोंदणी कामगाराविषयी काय माहिती आहे?
कामगार कल्याण खातं जे महाराष्ट्र राज्याचं आहे त्यांनी एक चांगला निर्णय घेतला की बांधकाम क्षेत्रामध्ये जे कामगार काम करतात त्यांचा उदरनिर्वाह, त्यांना मदत म्हणून ही योजना राबवण्यात घेतली आहे. आता वास्तविक पाहता अशा कामगारांना त्याचा लाभ मिळवण्याकरता मधला दुवा म्हणून काही लोक जर काम करत असेल तर योग्य आहे, पण ते अवास्तवरित्या पैसे घेऊन जर करत असेल तर हे योग्य नाही आहे. विशेषतः बांधकाम कामगारांच्या प्रती हा लाभ मिळाला पाहिजे. पण ते असं पाहायला मिळतं की ते मधले कोण एजंट असतील किंवा हे सगळे लोक असतील ते सर्रास लोकांच्या याद्या करणे, त्यांचे डॉक्युमेंट्स बनवणे, त्यांच्याकडून काही पैसे मिळवून मिळवून घेणे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाऊन त्यांच्यापर्यंत ते लाभ पोहोचवणे अशा प्रकारचं ते कार्य करतात. हे कार्य तुम्ही समाजसेवा म्हणून करताय याचं भान त्यांना असलं पाहिजे आणि समाजसेवेचं भान असून जो काय खर्च येतो, समजा मेडिकल करण्याचा, त्यांचं काय टेस्टिंग करण्याचा असेल किंवा ट्रान्सपोर्टेशनचा खर्च असेल किंवा इतर ते जे काही पगारावर माणसं असेल जेवढं असेल तेवढं थोडाफार ठीक आहे ना, करतायत तुम्ही चांगला करता, पण अवास्तव पैसे घेऊन जर तुम्ही असं करणार असेल तर योग्य नाही आणि याचा कधी ना कधी होणार. आणि मला अशी माहिती मिळालेली आहे की सजग पत्रकारितामुळे त्याची सगळी माहिती वरिष्ठ अधिकारी आणि राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचली आणि या स्कीमची सगळी चौकशी होऊन आतापर्यंत कुठं कुठं दिले, कोणाकोणाला दिले, कोण कोण बेनिफिशरी आहेत, त्याचे लाभार्थी कोण कोण आहेत आणि ते कोणी कोणी केले याची सगळी सखोल चौकशी होऊन त्याच्यावर कारवाई होईल.
एकूण कर्मचारी कमी आहेत, बांधकाम मजूर कमी आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे बांधकाम मजुरांचा जो मेळावा आहे तो बांधकाम साईटवर झाला पाहिजे, परंतु हे कुठेही रस्त्यात इकडे तिकडं कोपऱ्या कापऱ्यामध्ये आयोजित करतात आणि बांधकाम कामगारांची संख्या प्रचंड आहे की जेणेकरून लोकसंख्या कमी आणि बांधकाम कामगारांची संख्या जास्त अशी परिस्थिती.
ही सगळी माहिती तुमच्यासारख्या सजग पत्रकारितेमुळे वरपर्यंत पोहोचलेली आहे, त्याच्यावर निश्चित प्रकारची कारवाई होईल. आता आमच्याकडे आता आमचे शहर अध्यक्ष, आता त्यांना आयकॉन अवॉर्ड मिळाला, पापा खोत यांना नॅशनल आयकॉन अवॉर्ड. त्यांनी बांधकाम क्षेत्रामध्ये चांगलं काम केलं. त्याचे दोन्ही मुलं इंजिनियर, एक मुलगा आर्किटेक्ट, त्यांची एक सूनबाई आर्किटेक्ट आणि त्यांनी ते एक ग्रामीण भागामध्ये एवढं चांगलं काम केले. पापा शेठ खोत यांनी त्यांच्या स्वतःच्या बिल्डिंग बांधकाम व्यवसायामधले जे कामगार आहेत त्यांच्यासाठी त्यांनी ते राबवले ना.
तर त्यांनी एक रुपया कोणाकडून घेतला नाही, कारण त्यांचे ते कामगार होते. असे एक सजग बांधकाम व्यावसायिक जे असतील त्यांनीच त्यांच्या लोकांसाठी जर असं राबवलं तर चांगलं होईल ना. त्या लोकांचं कल्याण ते करतात, ते ते बांधकाम कामगार जे आहेत ते अजून जीव तोडून काम करतील. पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी चालल्या आहेत, सरकार लोकांच्या हिताचा निर्णय घेत असताना मधी लोक असे वावरणारे खूप असतात आणि ते प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पण सजग पत्रकारितेमुळं अशा सुळसुळाट ज्या लोकांचा झाला आहे तो जागेवर आणण्यासाठी, वटणावर आणण्यासाठी किंवा कमीत कमी निम्म्याने तरी कमी करण्यापेक्षा तुम्ही सगळेजण चांगलं काम करतात याचा मला अभिमान आहे.
त्या संबंधित एजंटकडनं किंवा त्यांच्या काही प्रतिनिधींकडनं सं पत्रकारांना काही धमक्या देणे किंवा त्यांच्यावर हल्ला करण्यापर्यंत मजल पोहोचलेली आहे. पोलीस प्रशासनाला किंवा काय सांगा?
हे सरकार किंवा हे राज्य कायदा आणि सुव्यवस्थेचं रक्षण करणारं आहे. अशा प्रकारे प्रत्येकाचं कोणाचं मत काही जरी असलं तर हातात कायदा घेऊन एकमेकाला शिवीगाळ करून धमकी देणं हे योग्य नाही. आणि पत्रकारांवर जर विशेषतः अशा पद्धतीने करत असेल हे निश्चित प्रकारे योग्य नाही. मी पोलीस प्रशासनाला पण त्याच्या बाबतीतच्या सूचना देईन. आणि परवाच आम्ही दादांच्या हस्ते नारायणगाव पोलीस स्टेशनचं उद्घाटन केलं आहे. मी सगळ्याच अधिकाऱ्यांना, एस पी सगळ्यांना सांगेन की अशा बाबतीत जर कोण करत असेल तर एकदा त्यांना जरब बसली पाहिजे की जेणेकरून सर्व गुन्हे गोविंदाने चांगल्या पद्धतीने कायद्याच्या राज्यामध्ये चांगलं राहतील.
तहसील कार्यालयामध्ये नागरिकांना सातत्याने काही कामानिमित्त जावं लागतं. मध्यंतरी तहसीलदार आजारी असल्यामुळे ते वेळेत उपस्थित नव्हते किंवा ते लोकांना त्यांची भेट होत नाही. अनेक कामं पेंडिंग पडतात. काही कर्मचारी तिथं उपलब्ध नाही किंवा त्यांचे अजून बदल्या झालेले नाहीत. तर या संदर्भात काय कामाचं?
तहसीलदाराच्या ऑफिसमध्ये कामगारांची म्हणजे तिथल्या अधिकाऱ्यांची संख्या कमी आहे, तशा प्रकारचा रिपोर्ट तयार केला आहे. मी काल परवा सुनील शेळकेंशी बोललो आहे. तशी यादी घेऊन आम्ही पालकमंत्री अजितदादा पवार साहेबांच्याकडे सांगतोय की जुन्नरला आम्हाला एवढं एवढं गरजेचं आहे, उजनी विभागात गरजेचं आहे, पंचायत समिती एवढं अशी गरजेचे आहे. त्याच्यात सुसूत्रता येण्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू. आणि राहिला विषय तहसीलदाराच्या ऑफिसच्या कारभाराचा, सुनील शेळके एक चांगल्या नवीन दमाच्या तहसीलदार आहेत. आजारपणामुळे ते महिनाभर नव्हते, पण इथून पुढं ती सुसूत्रता येईल अशा प्रकारचं त्यांनी कार्य करावं आणि त्याच्यावर लक्ष देण्यासाठी आम्ही सगळे आहेच, तुम्ही पण आहेत.
साहेब, अजित दादा पाठीमाग काही विकास कामाचं उद्घाटन करण्यासाठी तालुक्यात आले होते, त्यावेळी तुमच्याकडून किंवा प्रशासनाकडून योग्य तो प्रोटोकॉल पाळला गेला नाही, त्यामुळं मा आमदार शरद सोनवणे यांनी त्या का म्हणजे याच्यावर कार्यक्रमावर बहिष्कार टाकला होता.
चला काय
यावर काय तुमचं म्हणणं आहे?
आता ते जे कार्यक्रम होते ते शासकीय कार्यक्रम होते. माझ्याकडून प्रोटोकॉल पाळला गेला नाही हे म्हणणंच मूळतः चुकीचं आहे. आणि एक गृह विभागाचा कार्यक्रम होता, एक एम एस सी बी विभागाचा कार्यक्रम होता. पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी अजितदादांनी तिथे दिल्यानंतर आणि आपला नेता तिथे येत असेल तर त्या कार्यक्रमाची तयारी करण्याचं हे जबाबदारी ही माझी आहे.
म्हणून मी तिथे त्या कार्यक्रमामध्ये कुठं कुठं काय काय लागतंय बाबा, काय अजून सुधारणा केल्या पाहिजे, काय पोलीस खात्यातल्या लोकांना मदत केली पाहिजे, नाश्त्याला कसं कसं करायचं, किती लोक येतील, काय व्यवस्था करायची, कुठं मांडव टाकायचा, आपण जे मेहनत करून पोलिसांची इमारत बांधली त्यात काय उणीवा राहिल्यात का, किंवा अजून पोलीस विभागाने अजितदादांकडे तुमची काय म्हणणं आहे, काय अपेक्षा आहेत. आता त्यांना सत्तर ऐंशी क्वार्टर्स नवीन बांधायचे लोकांसाठी, जे जुन्नर आंबेगाव नाही जुन्नर जुन्नर ओतूर आळेफाटा आणि नारायणगाव इथले सगळे अधिकारी तिथं राहतील, अशा प्रकारच्या सदनिका वरिष्ठ अधिकाऱ्यांना two B H K P S I लेवलच्या रँकपर्यंत आणि स हवालदारांनी त्यांच्या सर्व खालच्या लोकांना वन बी एच के. आता रूम्स त्यांचे छोटे आहेत, म्हणजे त्यांचा परिवार पण चांगला राहील. असे व्हर्टिकल बिल्डिंग्स उभे करण्याचं जे ठरलेलं आहे त्याला जवळपास सत्तर ऐंशी कोटी रुपये लागणार आहेत, तर ते देण्याचं काम आम्ही केलं. म्हणजे असं मी प्लॅनिंग केलं ना. आणि तो कार्यक्रम जो आहे तो गृह विभागाचा आणि एम एस सी बीचा आहे. एम एस सी बीने अजितदादा पालकमंत्रीमधून येत असताना त्यांनी प्रोटोकॉलनुसार सर्वांची नावं टाकली, सर्वांना निमंत्रित केलं. गृह विभागाचे एस पीने पण तिथं समोर सांगितलं कार्यक्रमामध्ये की आम्ही खासदार असतील, आमदार असतील, वेगळे मंत्री जर कोणी येत असतील तर त्यांच्यावर संपर्क साधून जिल्हाधिकारीच्या इमारतीमध्ये एक प्रोटोकॉल ऑफिसर म्हणून काम करतात आणि त्यानुसार त्यांना रितसर निमंत्रण सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता त्यांची काही वेगळी पोटदुखी मला माहीत नाही, पण अजित दादा जिधर आएगा उधर अतुल बेनके खड़ा ही रहने वाला.
नाही, तुमच्याकडून काय नाव टाकण्यात काय हे झालंय का, कसं जाणीवपूर्वक डावलंय?
अहो मी मा कुठं नाव काढ टाकलं नाही,
माझं नाव टाकलं नाही, अजितदादांनी टीका केली नाव न टाकल्यामुळे लोक रुसतात म्हणून.
पत्रिकेत नाव आहे, बोर्डावर नाव आहे, दोन्ही ठिकाणी आहे.
ते गणपतरावचं नव्हतं, गणपतराव म्हटले होते त्यांचं नाव.
ते गणपतराव फलवडे स्टेजवर म्हटले की माझं नाव नाही, म्हणून म्हणले आता कोणाकोणाचे नावं टाकायची, काय करायची, म्हणून मतदार
मतदार यादी टाकावी.
मतदार मतदार टाकले.
असं दादांनी त्याच्यावरती मिश्किल टिप्पणी केली. पण खासदार आणि आमदार त्यांचे नाव सगळीकडे आहेत, कोनशिलेवर पण आहे आणि पत्रिकेमध्ये पण आहे. कुठं नाही मला सांगा बघ,
दादा काल म्हणाले
कुठं नाही.
कारण काय मग रुसण्यामागचं कारण काय?
हा आता ते त्यांनाच माहिती ना, आता ते का रुसले हे मी कसं काय सांग
तुम्ही महायुती म्हणून एकत्र काम करतायत, मग तुमचा समन्वय कमी आहे.
कोणाचा
तुम्ही महायुती म्हणून सगळे पक्ष एकत्र काम करताय, तुमचा संवाद
तर समन्वय कोणी ठेवायचा?
दोघांनी एकमेकाशी ठेवणं गरजेचं आहे.
तालुक्याच्या लोकप्रतिनिधी ठेवायचा. बाकीचं काम करत असताना शेवटी जिथं जिथं अजितदादांनी कामं दिलीत आणि ते जर इथं येत असेल तर त्यांनी कार्य करणार ना. आता पोलीस स्टेशनला उद्घाटनाला निमंत्रण देण्याची जबाबदारी ही गृह विभागाची, त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली, त्यांनी नाव टाकलं, त्यांना आठ दिवसापूर्वीच कळवलं, हे केलं, सगळ्या गोष्टी केल्या ना.
तालुक्याच्या एकंदर कारभाराबाबत काय सांगाल?
त्याच्याविषयी मी नंतर सांगेल, अजून जरा अधिकृत दप्तरी माझ्या हातात येते, पण फारसं समाधानकारक नाही असं माझं इथं मत आहे. आणि त्याच्यामुळं तालुक्यातल्या लोकांमध्ये पण जर तुम्ही गेले त्याचा उठाव सगळीकडे होत आहे. जे काही कामं आपण मंजूर केली त्याचा दर्जा असेल किंवा आत्ताचे नवीन निकाल लागल्यानंतर ज्या ज्या गोष्टी होत आहेत ते काय योग्य आहे असं मला वाटत नाही. तर त्याच्यामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी काय काय करायला लागेल त्याची सगळी मी इकडे याची माहिती घेतोय आणि त्यानुसार त्याच्यावर ॲक्शन मोडमध्ये येण्याचं आम्ही ठरवलं आहे. शेवटी तालुक्याला तालुका आम्हाला वाऱ्यावर सोडता येणार नाही.
दादा काल
नवीन कारभार करतील असं वाटलं होतं, पण ते काही योग्यरीत्या होत नाही, म्हणून दादा उतरायला सुरुवात झाली.
दादा काल म्हणाले की बुवा योजना, लाडकी बहीण योजना व्हायलाच नको होती, चालू झाली ती चुकच झाली.
विघ्नहर कार
आणि ज्या दिवशी शिवराज चव्हाण आले म्हणजे आज त्या दिवशी म्हणाले का बुवा तुमच्यामुळेच आम्हाला प्रेरणा मिळाली म्हणतो.
नाही, ते असे बोलले असं याची मला माहिती नाही आहे, त्याच्यामुळे मी काही उत्तर देऊ शकत
साहेब, विघ्नहर कारखान्याची निवडणूक तुम्ही लढवणार होते, परंतु तुम्ही निवडणूक लढवली नाही आणि आता तुम्ही म्हणताय की स्वबळावर आम्ही निवडणूक लढवणार.
नाही. नाही, कारखान्याचा वेगळा विषय आहे. कारखाना हा लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून एक सहकार चालू होतो, ते अर्थकारण आहे. शेवटी त्याच्यामध्ये अजून निवडणूक लढवून आपल्याला काय साध्य करायचं आहे आणि कशातरी आपण पुढे जाणार आहे, त्याच्यापेक्षा आपल्या लोकांना एकत्रित घेऊन तेव्हा जेव्हा आम्ही चर्चा केली त्यातून कारखान्याच्या चेअरमनने वास्तविक पाहता एखाद्या आजपर्यंतची जी काय सगळ्या गोष्टी या चालल्या होत्या म्हणजे निवडणुकीच्या, प्रचाराच्या, राजकारणाच्या, तर ते त्याने उतरून करायला नव्हतं पाहिजे. आता उतरले ठीक आहे, झालं, पण त्याच्यामुळं तो उतरला म्हणून आपण उतरायचं आणि फक्त धडक द्यायची राहायची, त्याच्यापेक्षा तो कारखाना चांगला चालला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपल्याला काय काय करता येईल किंवा काय मदत करता येईल, त्याच्यात कुठल्याही राजकारणाचा लवलेश न आणता, कुठलंही लक्ष न देता, मी कुठल्याही राजकीय तह सुद्धा केला नाही, विरोधात लढलो सुद्धा नाही, त्याला पाठिंबा पण दिला नाही. पण करतायत ते चांगलं करा, चुकला तर आम्ही आहेच. फक्त ते निवडणूक लढून बाकीचं अजून वेगळं चित्र निर्माण करण्यापेक्षा चांगलं करा असं या मताचा आम्ही
बाजार समिती बत्तीस कोटी रुपये खर्चून दहा एकर जमीन घेऊ इच्छित आहे. त्याबाबत वारंवार टीका देखील झाली, काही आंदोलनं देखील झाली, वारंवार तो विषय येतो, मध्ये स्थगिती मिळते. तुम्ही कसं पाहता याकडं?
स्थगिती नाही मिळाली, न्यायप्रविष्ट बाब आहे, चौकशी चालू आहे, स्थगिती नाही मिळाली, त्याच्यावर विषय नको. एका वाक्यात बरोबर ना, तुम्ही आमदार असेल तर त्यांना तुम्हाला माहिती नाही, आपण सांगतो.
न्यायप्रविष्ट आहे.
चौकशी झाली, स्थगिती वगैरे नाही आहे, चौकशी चालू आहे.
नाही नाही विरोधकांचं म्हणणं आहे की जमीन उपलब्ध आहे, इतरही ठिकाणी जमीन घेता येऊ शकते, परंतु इतकी बत्तीस कोटी रुपये इतकी मोठी रक्कम दहा एकर जागेसाठी खर्च करणं चुकीचं आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे.
ठीक आहे, आता त्याला दोन्ही बाजू आहे. एकदा त्यांच्या बाजार समितीच्या संचालक जेव्हा लोकांनी निवडून दिले इकडचे असेल तर तिकडचे असेल, त्यांचा जो काही निर्णय घ्यायचा असतो ते सभागृहामध्ये सगळ्यांमध्ये घ्यायचा असतो. जर एकमेकाला जर पटलं नाही तर मेजॉरिटी निर्णय होतो. तो सभागृहात निर्णय झाला असं मला समजतंय. त्याच्यानंतर साईट व्हिजिट्स पण झालेलं असं मला समजतंय. त्याच्यानंतर काय झालं मला माहीत नाही, पण त्याची पण मी माहिती सभापती आणि इतर डायरेक्टरकडून पण घेईल. विरोधातले जे काय असतात ते त्यांचं काय मत आहे ते पण मी माहिती करून घेईल. पण सभागृहातला जो काही निर्णय असेल तो एकमताने ठरल्यानंतर किंवा मेजॉरिटीने ठरल्यानंतर जर सगळं एवढं होऊन ते चव्हाट्यावर असेल की काय घडलंय किंवा काय झालंय, किंवा समजा असं गृहीत धरा की ती योग्यतेची नसेल किंवा अधिकचा भाव असेल, तो इतर कुठली जागा आहेत का, त्यांनी सर्च केल्या का, किंवा काय नेमकी कोणाचं काय काय म्हणणं आहे, ते आता जर तर बरेचसे अंग आहेत त्याला. म्हणून आता अपुऱ्या माहितीमुळं मी माझं ज्ञान देणं हे चुकीचं राहील असं मला वाटतं.
तुम्ही काय म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टीने समजा
हे बघा, शेतकऱ्यांच्या दृष्टीने जे हिताचं असेल तेच होईल, आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीच्या विरुद्ध जर कोण वागत असेल तर त्याला मी तरी काय पाठिंबा देणार नाही. पण बाजार समितीने काय डिसिजन घेतला, त्यांच्या मनामध्ये काय काय प्लॅन्स आहेत, आत्ताच्या असणाऱ्या अवेलेबल जागेमध्ये त्यांचे आता काय प्रोजेक्ट्स करतात ते. शेवटी शिवराजसिंह चौहान जेव्हा परवा आले तेव्हा बाजार समितीने ते काय हस्ताईसारखं शीतगृह बांधावं आणि आमच्या भाजीपाल्याला द्यावं, त्याच्याकरता त्यांनी काहीतरी प्लॅन केलेला आहे, त्यांची ड्रॉइंग्स आहेत, त्यांनी काय त्यांच्या कोणाकडे तरी मान्यता घेतली चालू आहे, ते प्रोसेसमध्ये आहे.
चालू आहे, चालू आहे.
किंवा त्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे लोकांच्या अपेक्षा आहेत, अजून करायचे, मार्केट वाढवायचे, लोकांची खूप गर्दी होतीये म्हणून जाग्यांची आपल्याला प्लॅनिंग करून त्याचं प्लॅनिंग केलं पाहिजे. पण मी त्या बॉडीमध्ये नसल्यामुळं मला खूप डिटेल मला माहिती नाही, त्याच्याबद्दल हे जास्त सांगतील. पण मी पण माहिती घेऊन मी हे करेन की नेमकी सत्यता काय आहे किंवा काय आहे, पण जे होईल ते शेतकऱ्यांच्या हिताचं होईल एवढं मी सांगतो.
जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय नामदार वल्लभशेठ बेनके साहेबांच्या निवासस्थानी जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक नुकतीच संपन्न झालेली आहे. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय प्रदीपदादा गारटकर, पुणे जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अण्णा महाडिक, पुणे जिल्हा युवती महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा पायलताई देवकर, त्याचबरोबर सामाजिक न्याय विभागाचे पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुहास गरुड, आपल्या जुन्नर तालुक्याचे आपले सर्वांचे आवडते नेते आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब, आदरणीय संजयराव काळे साहेब, गणपतरावजी फुलवडे साहेब, सुप्रियाताई लेंडे, बाळासाहेब खिलारी, त्याचबरोबर आमचे पापा खोत, त्याचबरोबर अतुलजी भांबेरे, त्याचबरोबर अजूनही तालुक्यामधले विविध संस्थांचे सर्व आजी माजी पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित होते. आणि या मीटिंगमध्ये जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पहिल्यापासून आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली एक संघ असलेला हा पक्ष आहे. आपण जिल्ह्याचा जर विचार केला तर बारामती आणि आंबेगावच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ असणारा हा जुन्नर तालुका आणि या पक्षाची आज इथं बैठक संपन्न या ठिकाणी झालेली आहे. पक्ष नोंदणीचा विषय त्या ठिकाणी सभासद नोंदणीचा विषय पहिल्यांदा चर्चेमध्ये आला. तालुक्याला जी पुस्तकं आम्हाला नोंदणीसाठी मिळालेली आहेत त्या नोंदणीचं सुद्धा आमचं युद्ध पातळीवरती त्या ठिकाणी काम चालू आहे. त्याचबरोबर स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेबांचा जयंती ही तेवीस जूनला आपल्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत. त्या बेनके साहेबांनी स्थापन केलेल्या जुन्नर तालुका औद्योगिक वसाहतीमध्ये सकाळी दहा वाजता बेनके साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं कार्यक्रमाचं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्याही कार्यक्रमाला तालुक्यातल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि बेनके साहेबांच्या वरती प्रेम करणारे सगळे मान्यवर प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना दहा जून एकोणीसशे नव्याण्णव या दिवशी झाली आणि पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिन दहा जून दोन हजार पंचवीस या दिवशी दुपारी दोन वाजता पुणे या ठिकाणी बालेवाडीला संपन्न होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देश पातळीवरचे आणि राज्य पातळीवरचे सर्व प्रमुख नेते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यामध्ये आदरणीय या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, प्रफुल्ल पटेल, त्याचबरोबर आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि मंत्रिमंडळातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व मंत्री, सर्व आमदार, माजी आमदार, सर्व पक्षाचे पदाधिकारी असे जवळपास महाराष्ट्रातून तीस ते चाळीस हजार प्रमुख कार्यकर्ते बालेवाडीला उपस्थित राहणार आहेत. त्याही कार्यक्रमाचं निमंत्रण तालुक्याच्या आम्ही सर्व कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. आणि जुन्नर तालुक्यातून जवळपास अडीच हजार प्रमुख कार्यकर्ते आम्ही त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला जाणार आहोत. दहा तारखेला सकाळी साडेनऊ वाजता आम्ही सगळे इथं अतुल शेठ बेनके साहेबांच्या निवासस्थानी आम्ही जमणार आहोत. दहा वाजून दहा मिनिटांनी अतुल शेठ बेनके साहेबांच्या शुभ हस्ते आम्ही तिथं ध्वजारोहण करणार आणि नाश्ता करून आमचे सगळे कार्यकर्ते एकत्रितपणे पुण्याच्या त्या ठिकाणी वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला निश्चितपणे जाणार आहोत. आणि अजूनही एक गोष्ट इथं अतुल शेठ बेनके साहेबांनी आणि आमच्या जिल्हाध्यक्षांनी अधोरेखित केलेली आहे की उद्याच्या भविष्य काळामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत, नगरपालिकेची निवडणूक असेल, जिल्हा परिषद निवडणूक असेल, पंचायत समितीची निवडणूक असेल, या भविष्यकाळात होणाऱ्या सर्व निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वबळावर लढवणार आहे. जरी राज्यामध्ये महायुतीचं सरकार असलं तरी जुन्नर तालुक्यामध्ये या सगळ्या निवडणुका फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी लढवण्याचा देखील आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांनी गेल्या पाच वर्षामध्ये या तालुक्यामध्ये जिल्ह्याचे असणारे आपले पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा विकास कामाचा निधी आपल्या तालुक्याला त्या ठिकाणी आणलेला आहे. आणि जी कामं आता पूर्ण झाली, काही कामं सुरू आहेत, ते सगळी कामं पूर्ण करण्याचा त्या ठिकाणी अतुल शेठचा आणि आमचा सगळ्यांचा निश्चितपणे प्रयत्न राहणार आहे. अतुल शेठ बेनके साहेबांनी अजूनही हे सांगितलेलं आहे की दादा आपल्याकडं चोवीस तारखेला आले होते, दादांनी तालुक्यामध्ये आल्याच्या नंतर हे सुद्धा मध्ये विकास कामासंदर्भामध्ये शब्द तुमचे काही बाकी असतील ते सुद्धा शब्द पुढच्या कालावधीमध्ये अतुल शेठच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायचे. माझी सर्व तालुक्यातल्या जनतेला या निमित्ताने विनंती राहणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना या निमित्ताने विनंती राहणार आहे की एखाद्या निवडणुकीमध्ये किंवा अतुल शेठ आपल्या गावामध्ये आले, त्यांनी एखाद्या कामाबद्दलचा शब्द आपल्याला त्या ठिकाणी दिलेला आहे, ते काम झालं नसेल तुम्ही त्या गावामधली त्या मळ्यामधली दहा पंधरा वीस लोक घेऊन त्या ठिकाणी अतुल शेठला भेटावं. त्या भागामध्ये आल्याच्या नंतर भेटा किंवा तिथं कार्यक्रमात तुमची कुठं भेट होईल त्या ठिकाणी त्यांना भेटा, तुमच्या कामाची मागणी करा. निश्चितपणे ते काम दादांच्या माध्यमातून अतुल शेठ पूर्ण करतील हा विश्वास या ठिकाणी मला आपल्याला सगळ्यांना द्यायचा आहे. आम्ही एक छोटासा निमंत्रणावरून इथं मोठ्या संख्येने आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आलेले होते आणि आमचा हा पक्षाचा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला असे या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. धन्यवाद.